नवीन जी एस टी सुधारणेमुळे अनेक वस्तू आणि सेवांच्या किमतीत मोठ्या प्रमाणात बदल झाले आहेत. जी एस टी परिषदेच्या सध्याच्या बैठकीत अनेक वस्तूंवरील कर कमी करून ग्राहकांना मोठा दिलासा देण्यावर भर देण्यात आला आहे. दुसरीकडे काही वस्तूंना लक्झरी किंवा हानिकारक श्रेणीत टाकून त्यांच्यावरील कर वाढवण्यात आला आहे. या जी एस टी दरातील बदलामुळे कोणत्या वस्तू स्वस्त आणि कोणत्या वस्तू महाग झाल्या आहेत याची माहिती आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच लेटेस्ट आणि अतिशय महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया जी एस टी बदलामुळे नेमक्या कोणत्या वस्तूवर काय परिणाम झाला आहे. दैनंदिन गरजेच्या वस्तूवर होणार मोठी बचत. इथे तुम्ही पाहू शकता एका बाजूला वस्तू आहेत आणि पूर्वीचा जो काही जी एस टी दर आहे तो आहे आणि नवीन बदल झालेला जी एस टीचा दर आहे. तर मित्रांनो, इथे आपण पाहू शकतो जे काही केसाचे तेल आहे, शॅम्पू, टूथपेस्ट, साबण, टूथब्रश, शेविंग क्रीम, पूर्वीचा जो जी एस टी दर होता तो अठरा टक्के इतका होता आणि आता तो कमी करून पाच टक्के इतका कमी करण्यात आलेला आहे. म्हणजेच भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कमी करण्यात आलेला आहे. लोणी, तूप, चीज, दुग्धजन्य पदार्थ, ड्रायफ्रूट्स पूर्वी बारा टक्के जी एस टी होता, आता तो पाच टक्के करण्यात आलेला आहे. पनीर पूर्वी पाच टक्के होता, आता शून्य आहे. पॅकेज नमकीन भुजिया बारा टक्के होता, पाच टक्के आहे. भांडी, शिवणयंत्र व त्यांचे भाग बारा टक्के होता, आता पाच टक्के आहे. बाळांसाठीच्या बाटल्या, नॅपकिन व डायपर्स बारा टक्के आणि आता पाच टक्के. त्याचबरोबर शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी दिलासा आहे. ट्रॅक्टर टायर व भाग अठरा टक्के जी एस टी होता पूर्वी, आता तो कमी करून पाच टक्के इतका करण्यात आलेला आहे. ट्रॅक्टर बारा टक्के, पाच टक्के. ठराविक जैविक कीटकनाशके, सूक्ष्म पोषक द्रव्ये पूर्वी बारा टक्के आणि आता पाच टक्के. ठिबक सिंचन प्रणाली व स्प्रिंकलर बारा टक्के, पाच टक्के. कृषी बागायती वनीकरणासाठी यंत्रे, जमीन तयार करणे, पेरणी कापणीसाठी पूर्वी बारा टक्के जी एस टी होता, आता तो पाच टक्के करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आरोग्य क्षेत्रासाठी पण दिलासा आहे. वैयक्तिक आरोग्य व जीवन विमा अठरा टक्के जी एस टी होता, तो आता शून्य करण्यात आलेला आहे. तापमापक बारा टक्के वरून पाच टक्केवर आला आहे. वैद्यकीय दर्जाचे ऑक्सिजन बारा टक्केवरून पाच टक्के कमी आहे. सर्व निदान किट्स बारा टक्केवरून पाच टक्के आहे. ग्लुकोमीटर व टेस्ट स्ट्रीप बारा टक्के, पाच टक्के. चष्मे बारा टक्केवरून पाच टक्के. त्याचबरोबर वाहनेसुद्धा स्वस्त झालेली आहेत मित्रांनो. Petrol, L P G, C N G, hybrid car बाराशे सी सी व चार हजार मिमीपर्यंत अठ्ठावीस टक्के होता पूर्वी, तो आता दहा टक्क्यांनी म्हणजेच अठरा टक्के इतका जी एस टी कमी करण्यात आलेला आहे. डिझेल हायब्रिड कार पंधराशे सी सी व चार हजार मिमीपर्यंत अठ्ठावीस टक्केवरून अठरा टक्केवर आलेला आहे. तीन चाकी वाहनेसुद्धा अठ्ठावीसवरून अठरा टक्के आलेले आहेत. मोटरसायकल तीनशे पन्नास सी सीपर्यंत अठ्ठावीसवरून अठरा टक्के आलेला आहे. मालवाहतूक, मोटार वाहने सुद्धा अठ्ठावीसवरून अठरा टक्केवर आलेला आहे. त्याचबरोबर शिक्षणसुद्धा परवडणारे झाले आहे. नकाशे, चार्ट्स, ग्लोब बारा टक्केवरून शून्य टक्के करण्यात आलेलं आहे. पेन्सिल, शार्पनर, खडू, रंगीत पेन्सिल बारावरून डायरेक्ट शून्य करण्यात आलेलं आहे. वह्या व नोटबुक्स बारा टक्केवरून शून्य करण्यात आले आहे. त्याचबरोबर रबर पाच टक्केवरून शून्य करण्यात आले आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे घरांसाठी दिलासा आहे. एअर कंडिशन, टी व्ही बत्तीस इंचीपेक्षा जास्त, L E D, L C D अठ्ठावीस टक्के होता पूर्वी, तो आता अठरा टक्के म्हणजेच दहा टक्क्यांनी कमी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सिमेंट अतिशय महत्त्वाचं म्हणजे अठ्ठावीसवरून अठरा टक्के इतके करण्यात आलेलं आहे. मॉनिटर्स व प्रोजेक्टर, डिशवॉशिंग मशीन अठ्ठावीसवरून अठरा टक्के इतका जी एस टी कमी करण्यात आलेला आहे. मग मित्रांनो, एकंदरीत या ठिकाणी आपण पाहू शकतो की जो काही जी एस टी होता पूर्वीचा त्यापेक्षा भरपूर मोठ्या प्रमाणात हा जो जी एस टी आहे तो कमी करण्यात आलेला आहे. म्हणजेच ग्राहकांसाठी ही एक अतिशय आणि महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, अशाच नवीन आणि लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्याशी जोडले जाण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. भेटूया पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट्समध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.